Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण BMCचा अंतिम निकाल लागलेला आहे मित्रांनो. तर पदाचं नाव होतं दुय्यम अभियंता स्थापत्य. तर एकूण जागा होत्या 233. जाहिरात आली होती मित्रांनो, 14/10/2024मध्ये जाहिरात आली होती बघा. तर त्याचं ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झाली होती. ही भरती जी आहे मित्रांनो, तर मुंबई महानगरपालिकेअंतर्गत ही भरती आहे. नगर अभियंता खाते डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर त्याचा अंतिम निकाल लागलेला, तुम्ही इथं बघू शकता तुमचा स्कोअर किती आलेला आहे बघा मित्रांनो. Sub inspector, sub engineer civil, इथं बघा मित्रांनो, roll number, registration number, name, gender, category आणि कॅटेगरी वाईज आणि डेट ऑफ बर्थ आणि टोटल मार्क, जे तुम्हाला 100 पैकी किती मार्क पडलेले, तर तुम्ही बघू शकता इथं कॅटेगरी वाईज तुम्हाला मार्क दिलेले. तुम्ही या लिस्टमध्ये चेक करू शकता मित्रांनो. तर बरेच जणांना खूप स्कोअर आहे, म्हणजे 70-80 स्कोअर नाहीच मुलांना 50-60च्या आसपास स्कोअर येतोय. बरेच जणांना खूप स्कोअर कमी आहे मित्रांनो याच्यामध्ये आणि जागा पण भरपूर येत्या. ज्यांचं 60+ वगैरे असेल त्यांचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. कारण की बघू शकता तुम्ही ही यादी बघा, हे अंतिम निकाल आहे. तर एकूण जे मुलं होते बघा मित्रांनो, 25,602, 25,000 मुलांनी ह्या एक्झामसाठी फॉर्म भरलं होतं. तर त्यांनी एक्झाम दिलेले बघा. तर बऱ्याच जणांना खूप स्कोअर कमी आहे बघा, 30, 10, 11, 28, 14, 22, 17. तर तुम्ही आपला स्कोअर बघू शकता याच्यामध्ये मित्रांनो. तुमचं 60+ स्कोअर असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो, असं पकडून झालं. तुम्ही कट ऑफ आपण बघणार आहे की कट ऑफ किती लागलेला आहे. बघा मित्रांनो, इथं काय दिलेलं आहे बघा, भरती प्रक्रिये अंतर्गत दुय्यम अभियंता स्थापत्य संवर्गातील 233 पदाकरिता ऑनलाईन परीक्षा 13/5/2025, 14/5/2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावर संपन्न झालेली होती बघा. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतलेली होती मित्रांनो. तर भरती प्रक्रिये संदर्भात वेळोवेळी प्रसिद्ध होणारी सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार असल्याने भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहावे.
आणि बघा, इथं काय दिलेलं बघा, महाराष्ट्र राज्यातील विविध केंद्रावर संपन्न झालेले बाह्य संस्थेद्वारे प्राप्त झालेल्या परीक्षेचा निकाल पुढील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता तुमचा निकाल म्हणजे तुमचा स्कोअर किती आलेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की कट ऑफ वगैरे किती लागलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.